एक निलेश घायवळ फरार काय झाला, तर इथे अख्ख्या भाजपच्या मंत्र्यांची यादीच लागली की निलेश घायवळला मोठा करणारा नेमकं कोण, निलेश घायवळ नेमका कुणाचा. आणि या चढाओढीच्या रेसमध्ये अनेक आमदार आणि अनेक मंत्रिपद जातील अशी चर्चा व्हायला जागा उरते. चंद्रकांत पाटील, तानाजी सावंत, संतोष बांगर, योगेश कदम, Ram Shinde, रोहित पवार हे सहा सध्या टाइमलाईनवरती असणारे हिट चेहरे. याच चेहऱ्यांपैकी एका चेहऱ्याच्या वरद हस्तानं निलेश घायवळने लंडन गाठलं, सचिन घायवळला गण इश्यू केली. योगेश कदम कितीही पलटी मारून हा सगळा विषय पुणे पोलिसांवरती लावत असले तरीही पुणे पोलिसांनी तटस्थ भूमिका घेतली आणि त्यांना सेल्यूट दिलाच पाहिजे. आम्ही आधीच सांगत होतो, निलेश घायवळ असो किंवा सचिन घायवळ असो, दोघांवरतीही वेगवेगळे आरोप आहे. सचिन घायवळवरती खंडणी, वसुली, खून यांसारखे अनेक गुन्हे दाखल आहे आणि त्यामुळेच आम्ही त्यांना गन इश्यू करण्यासाठी नकार दिला होता. मात्र त्यांनी त्यांची पॉवर दाखवली, मंत्रालयाचा दुसरा मजला गाठला. योगेश कदम यांनी आपली पॉवर दाखवली आणि निलेश घायवळ याचा भाऊ सचिन घायवळला गन इश्यू केली. तो सचिन घायवळही फरार आहे. आता चढाओढ म्हणून नेमकं त्याला फरार करण्यामागे कुणाचा हात हा प्रश्न समोर आला. विजय माल्या कसा फरार झाला, विजय माल्याला कुणी फरार केलं? जसं विजय माल्याची एक मुलाखत समोर आल्यानंतर त्यांनी थेट संरक्षण मंत्र्यांचंच नाव घेतलं. आपल्याला फरार करण्यामागे राजनाथ सिंहच होते असा आरोप विजय माल्याने केला. अगदी तशाच पद्धतीने आता एखादी निलेश घायवळची मुलाखत प्रसिद्ध झाली आणि आपण कसं लंडन गाठलं हे समजून घ्यावं लागणार आहे का? समजून घेऊयात की यामध्ये किती मंत्र्यांची विकेट पडू शकते आणि फुटीच्या मार्गावर कोण आहे. महापालिका निवडणुका तोंडावर आहे, आमदारांची अस्वस्थता वाढली आहे, एकात एक नाही आणि बापात लेक नाही अशी परिस्थिती भाजपा, शिंदे आणि अजित पवारांमध्ये सुरू झाली आहे. छगन भुजबळांची एका टोकाची भूमिका आहे तर अजित पवारांची दुसऱ्या टोकाची भूमिका आहे. छगन भुजबळ चॅलेंज देऊन सांगतात, आठवा मी शिवसेनेतून बाळासाहेब ठाकरेंना सोडून शिवसेनेतून बाहेर का पडलो होतो, मी जे म्हणेल ते मान्य झालं नाही तर मी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतो. थोडक्यात भुजबळांनी अजित पवार मी तुम्हालाही सोडू शकतो, माझा कुणीही बाप नाही हे सांगण्याचा प्रयत्न भुजबळांनी केला. एक चेहरा झाला, दुसरा चेहरा समोर येतो तो म्हणजे चंद्रकांत पाटील यांचा. चंद्रकांत पाटील काय भाजपातून बाहेर पडणार नाही, मात्र चंद्रकांत पाटील सध्या पुण्याच्या राजकारणामध्ये जम बसवण्याचा प्रयत्न करतायत आणि चंद्रकांत पाटील थेट अजित पवारांना क्रॉस जात आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड असे दोन आहेत की ज्या ठिकाणी अजित पवारांच्या विरोधामध्ये चंद्रकांत पाटील ताकद लावू पाहत आहे. पुणेचा पालकमंत्री होण्याची संधी कधीही अजित पवार सोडत नाही, भलेही चंद्रकांत पाटील तिथे असेना किंवा नसेना.
मग अशामध्ये चंद्रकांत पाटील अजित पवारांना थड देण्याचा प्रयत्न करताय, स्वतःची ताकद तिथे आजमावण्याचा प्रयत्न करताय आणि त्यासाठीच निलेश घायवळ सारखे गुंडा हाताशी धरलेत का असा प्रश्न तयार होतो. आणि त्यामुळे अजित पवार विरुद्ध चंद्रकांत पाटील हा सुरू झालेला वॉर निवडणुकांच्या तोंडावरती दोघांपैकी एकाला फुटण्यास भाग पाडेल. सत्तेतूनच एकमेकांच्या विरोधात हे काम करतील. पुढे जाऊन सगळ्यात महत्त्वाचं नाव समोर येतं ते म्हणजे धनंजय मुंडे. धनंजय मुंडेंना ताकद दिली गेली होती अजित पवारांकडून, धनंजय मुंडेंना ताकद दिली गेली होती प्रचारासाठी, यंत्रणांसाठी. धनंजय मुंडे असं व्यक्तिमत्व आहे की अजित पवारांवरती त्यांनी उपकार केलेत की अजित पवारांनी त्यांच्यावर उपकार केलेत माहीत नाही, पण 2019ला अजित पवारांनी बंड केलं, धनंजय मुंडे सगळ्यात पुढे होते. बरं, जसं सरकार कोसळलं तसं रात्री 2:30 वाजता धनंजय मुंडे देवेंद्र फडणवीसांना त्यावेळी भेटले होते, हेही आठवून बघा. म्हणजे थोडक्यात काय, 3-3.5 महिने धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यायचा की नाही यावरती ट्रायल सुरू होती, मात्र दबाव अजित पवार आणि फडणवीसां दोघांवरतीही होता. त्यामुळे आता जर आपलं पुनर्वसन होतच नाही हे जर स्पष्ट होत असेल तर फडणवीस कधीही धनंजय मुंडेंना ताकद द्यायला तयार, कारण धनंजय मुंडे तर म्हटलेत आम्ही राजकारणात काय गोट्या खेळायला बसलेलो नाही. धनंजय मुंडेंसारखा ताकदीचा नेता कधीही भाजपाच्या आणि फडणवीसांच्या गळाला लागू शकतो. पुढचं आणि चौथं महत्त्वाचं नाव समोर येतं ते म्हणजे जयंत पाटील यांचं. आता हा विरोधी पक्षातील भाग असला तरी सुद्धा जयंत पाटील पुढे जाऊन अनेक राजकीय चाली खेळतील हे स्पष्ट आणि स्पष्टपणे दिसून येत आहे. आता छगन भुजबळ झाल्या, आता समोर येतात पंकजा मुंडे. पंकजा मुंडे की धनंजय मुंडे हा प्रश्न तयार असताना पंकजा मुंडे आपल्या वडिलांचाच हा पक्ष असल्यामुळे कधीही बाहेर पडणार नाही, पण पंकजा मुंडेंमुळे सध्याच्या घडीला राधाकृष्ण विखे पाटील यांचीही काही प्रमाणावरती कोंडी होती. ओबीसींच्या बाजूने पंकजा मुंडे स्टँड घेत आहेत तर राधाकृष्ण विखे पाटील मराठ्यांच्या बाजूने स्टँड घेत आहे. आतापर्यंत तरी राधाकृष्ण विखे पाटील फक्त छगन भुजबळांवरती बोलतात, वेळोप्रसंगी त्या पंकजा मुंडेंवरतीही बोलू शकतात. अर्थात पंकजा मुंडे आणि राधाकृष्ण विखे पाटील दोन्ही नेते सत्ताधाऱ्यांमध्येच फूट पडून एक बाजूला पडेल, पक्षातून नाही, पक्षांतर्गतच बाजूला पडताना दिसेल. असे एक ना अनेक चेहरे आणि नावं आहेत की ज्या चेहरे आणि नावांवरती सध्या प्रश्न आणि प्रश्न तयार झाले. एकनाथ शिंदे गटाचा विचार करायचा ठरला तर रामदास कदम हे नेमकं कोणाचे? रामदास कदम यांची उद्धव ठाकरेंनी पक्षातून हकालपट्टी केली होती, ते शिंदे सेनेत आले. आज योगेश कदम यांच्याकडे गृहराज्यमंत्री पद आहे, मात्र योगेश कदम यांनी सचिन घायवळला आपण लायसन कसं दिलं, गन लायसन कसं इश्यू केलं याचं उत्तरच नाही. फिरलेली उत्तरं आणि बदललेले स्टेटमेंट सांगतायत की योगेश कदम अडकलेत. पहिल्यांदा योगेश कदम काय म्हटले की आपण जोपर्यंत त्यांना गन लायसन इश्यू करत होतो तोपर्यंत त्या तारखेपर्यंत त्यांच्यावर कोणतेच गुन्हे नव्हते. आता योगेश कदम काय म्हणतायत की पुणे पोलिसांनी आम्हाला असं कुठलीही गोष्ट सांगितली नव्हती आणि जे काही सचिन घायवळला लायसन इश्यू केलं गेलेलं आहे त्या कागदपत्रांवरती पुणे पोलिसांची सही, पुणे पोलीस म्हणतात नाही, ती फाईल अजूनही तशीच पोलीस स्टेशनला पडू नये. योगेश कदम यांना सुरुवातीची सारवासारव जमली नाही, स्टेटमेंट फिरले गेले, यामुळेच कळतं योगेश कदम अडकलेत. आता सचिन घायवळ आणि निलेश घायवळ सारखे कुख्यात गुंडांना फरार करण्यामागे जर गृहराज्यमंत्री म्हणून योगेश कदम यांचा हात असेल तर मग गृहमंत्री म्हणून योगेश कदम यांचा राजीनामा घेतला पाहिजे. शिंदे गटात राहिलो म्हणून आपला राजीनामा पडला हे नेरेटिव्ह सेट होईल, पर्याय योगेश कदम भाजपात जातील. असे एक ना अनेक चेहरे आहेत जे अंतर्गत फुटीमुळे फुटतील, कारण अजित पवार, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये ताळमेळ नाहीये. तीनही पक्षांमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. महापालिका निवडणुका कोण कुठे किती जागांवर लढणार यावर शाश्वती नाहीये आणि त्यामुळे फक्त टेका देऊन जितकं पुढे ढकलता येईल तेवढं पुढे ढकलण्याचा प्रयत्न होतोय आणि याच चक्करमध्ये अनेक आमदार आणि मंत्री फुटतील. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.